वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. औदुंबर येथे महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविकांनी घेतले श्रीदत्त गुरूंचे दर्शन. औदुंबर अंकलखोप तालुका पलूस येथे महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविकांनी श्रीदत्त गुरूंचे दर्शन घेतले. महाशिवरात्र आल्यामुळे भाविकांनी दर्शनासाठी पहाटेपासूनच हजेरी लावत होते. आज पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे पाच वाजता काकड आरती, महापूजा, मंगल आरती, दुपारी श्रीदत्त गुरूंची महाशिवरात्रीची पूजा बांधण्यात आली होती. दुपारी येणाऱ्या भाविकांसाठी श्रीदत्त सेवाभावी मंडळाने फराळाची व्यवस्था केली होती. संध्याकाळी साडेसात वाजता धूपारती, रात्री आठ ते नऊ पालखी सोहळा संपन्न झाला. रात्री साडेनऊ ते पहाटे पाचपर्यंत लघुरुद्रा अभिषेकाची संततधार, रात्रभर जागर होणार आहे. उद्या पहाटे पाच वाजता काकड आरती, सकाळी सहा नंतर श्रींची शयन पूजा असते. ही पूजा वर्षातून केवळ एकदाच केली जाते. सकाळी सात वाजता मंगल आरती, त्यामुळे ही पूजा पाहण्यासाठी हजारो भाविक मंदिरात दर्शनासाठी येतात. भिलवडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. श्री दत्त सेवाभावी मंडळाने मंदिर परिसरात नेटकं संयोजन केलं होतं. त्यामुळे भाविकांना दर्शन सुरळीत व शांततेत घेता आले.